नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मनवा रमाकडे येते आणि तिला विचारू लागते की काकी काय झालं, रागूला बरं वाटतं आहे ना आता, तिची परिस्थिती ठीक आहे ना? तेव्हा लगेचच रमा म्हणू लागते, काय माहिती अगं, काही कळतच नाहीये ती अशी का वागते आहे. तेवढ्यात अबोली तिथे येते आणि खूपच रागावलेली असते. तेव्हा मात्र आता तिथे रमा जाते आणि तिला काय झालं विचारू लागते. इतक्यात मात्र अंकुशही तेथे पोहोचतो आणि अंकुश सांगू लागतो की काही नाही, हिला मी सांगितलं होतं तिच्यावर विश्वास ठेवू नको, आता मात्र तिच्या विरुद्ध पुरावे भेटले आहे. तेव्हा आता लगेचच रमा म्हणते, मीही तुला सांगितलं होतं ना तू ही केस सोडून दे, पण तू ऐकलं नाही. तेव्हा अबोली म्हणते, पण मला विश्वास आहे की ती माझ्यापासून असं काही लपवणार नाही आणि तिने असं काही केलेलंच नाही, हे मात्र अबोली ठणकावून सांगते. दुसरीकडे आता पोलीस स्टेशनमध्ये मात्र ती विचार करत असते शिवांगी की काय होणार माहीत नाही, कसं होणार, मी आज अबोलीचा विश्वास गमावलेला आहे. आणि तेवढ्यात मात्र जोरातच लॉकअपचा आवाज येतो आणि तिथे मात्र दीपशिखा आलेली असते. त्यानंतर मात्र ती तिला म्हणते की आता तुझं काही खरं नाही बघ, तुला आता कोणीच वाचवू शकत नाही, चल आता तुझा कबुली जबाब घेते. आणि असं म्हणून तिला ओढतच बाहेर घेऊन जाऊ लागते आणि तिथे जोरातच आवाज देते की जा पटकन तिथनं रजिस्टर घेऊन या आणि हिची सही घ्या त्याच्यावर. आणि तेव्हा मात्र शिवांगी रडू लागते की प्लीज असं करू नका आणि मी कुठलाही काही गुन्हा केला नाही, त्यामुळे मी यावर सही करणार नाही. तेव्हा दीपशिखा म्हणते, सही तर तुला करावीच लागेल, कारण आता तुला कोणीच वाचवू शकत नाही. आणि बळजबरी मात्र आता दीपशिखा तिच्याकडनं सही घेण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात क्रिश मात्र तिथे येतो आणि तो तिला अडवतो. त्यानंतर मात्र दीपशिखा म्हणते, तुला कळतं आहे का तू कोणाशी बोलतो आहे आणि तू जरा जास्तच बोलायला लागला आहे, असं मात्र त्याला बोलू लागते. तेव्हा तो म्हणतो, हो बरोबर आहे, पण तुम्हाला इतका नियम तर माहितीच असेल, जेव्हा आपण एखाद्या गुन्हेगाराकडनं कबुली जबाब लिहून घेतो तेव्हा मात्र त्याचा वकील तिथं असणं गरजेचं असतं आणि हिची वकील अबोली आहे, त्यामुळे ती आता इथे नाहीये, तर तुम्ही असं करूच शकत नाही. असं म्हणून आता लगेचच शिवांगीला पुन्हा लॉकअपमध्ये क्रिश पाठवून देतो. त्यानंतर मात्र आता तुला मी सोडणार नाही असं म्हणून आता दीपशिखा खूपच चिडलेली असते. दुसरीकडे मात्र आता क्रिशही तिथून निघून जातो, परंतु इकडे आता शिवांगीला खूपच त्रास होत असतो की अबोलीनी आता माझ्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही, मी फारच तिला दुखावलेलं आहे. त्यानंतर मात्र तिथं असलेला माठ ती फोडते आणि त्याचा एक तुकडा घेऊन आपल्या हातावर आपल्या नसवर तो कापून घेण्याचा प्रयत्न करत असते आणि तेवढ्यात क्रिश तिथे येतो आणि हे सगळं करताना तो बघतो, त्यामुळे तो तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण ती ऐकत नाही. तेव्हा मात्र तो कॉन्स्टेबलला सांगून लॉकअप उघडण्याला सांगतो आणि तेवढ्यात लॉकअप उघडून मात्र तो आतमध्ये जातो आणि आतमध्ये गेल्यावर आता तिला तो सांगण्याचा प्रयत्न करतो, समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती ऐकायला तयार नसते आणि ती त्याचा हात गळ्यावर ठेवते आणि म्हणते, एक काम कर, मला जगायचं नाही, तू मला मारून टाक, मी अबोलीचा विश्वास गमावलेला आहे, आता ती माझ्यावर पुन्हा कधीच विश्वास ठेवणार नाही, असं म्हणून ती जोरजोरात रडू लागते. आणि इकडे क्रिश मात्र तिला शांत हो म्हणत असतो, परंतु ती ऐकायला तयार नसते आणि ती तशीच खाली कोसळते.
दुसरीकडे राघू मात्र आता त्या माणसाला फोन करून चांगलाच जाब विचारते. तेव्हा तो म्हणतो, हे बघा आज काम झालंच असतं, पण तो अंकुश नेमकाच तिथे आला, मग करणार काय? आणि तेव्हा आता ती म्हणते, बाकीची कारणं मला देऊ नका हो, मी तुम्हाला पैसे दिले होते, बाकीचं मला काही माहीत नाही. आणि त्यानंतर आता पुढचा प्लॅन सुद्धा ते ठरवतात. दुसरीकडे मात्र अबोली खूपच अपसेट असते. तेवढ्यात तिथे अंकुश जेवणाचं ताट घेऊन येतो आणि तो तिला समजावतो की तुला सांगितलं होतं ना मी की कोर्टाचं टेन्शन तिथंच ठेवून यायचं आणि अन्नावर राग काढायचा नाही, तर तू जेवून घे. तेवढ्यात तिथे मनवा काही पुरावे घेऊन येते आणि तेव्हा अबोली म्हणते, तू म्हणते आहे ना मनवा, ते अगदी बरोबर आहे. कदाचित यामुळे तिला काही गोष्टी नीट स्पष्ट आठवत नसणार. पण मात्र आता अंकुशलाही ती सांगू लागते की त्या व्हिडिओमध्ये ती मुलगी पाठमोरी दिसते आहे, त्यामुळे तिचा चेहराच दिसत नाहीये, तर हे तर तुम्हाला मान्य आहे ना? तेव्हा अंकुश म्हणतो, हो हे बरोबर आहे. त्यामुळे अबोली म्हणते, मी हे सिद्ध करून राहील की हे शिवांगीने केलेलंच नाही. दुसरीकडे मात्र आता राघू अबोलीला भेटायला येते आणि सांगू लागते की स्वराजच्या आईला तुला भेटायचं आहे, त्यांचा एकुलती एक मुलगा गेला आहे ग, त्यांना तू काही मदत करू शकशील तर बघ, म्हणजे तुला जमत असेल तर कर. तेव्हा मात्र अबोली म्हणते, ठीक आहे, कुठे भेटायचं आहे ते सांग, मी जाईन भेटायला त्यांना. आणि असं म्हणून आता राघू मात्र तिला एका चिठ्ठीवर पत्ता लिहून देते आणि अबोली म्हणते, तू काळजी करू नको, मी नक्की जाईल त्यांना भेटायला. दुसरीकडे मात्र कोर्टामध्ये अबोली आलेली असते आणि ती तिचं काम करत असते. तेवढ्यात तिथे दीपशिखा येते आणि आता तिला ऐकवते की काय करणार आहे, अशी तू ती केस हरणारच आहे, उगाच कशाला टाइम वगैरे घालवायचा, असं म्हणून आता ती मुद्दामूनच अबोलीला त्रास देऊ लागते. दुसरीकडे मात्र राघू पुन्हा त्या गुंडांना फोन करते आणि ती सांगू लागते की मी अबोलीला तिथं पाठवलं आहे, त्या स्वराजची आई केव्हाच वर गेलेली आहे, त्यामुळे तिथे अशी कोणी व्यक्ती तिला भेटायला येणारच नाही आणि आता या अबोलीला सुद्धा तुम्ही तिथेच पाठवून द्या, असं म्हणून आता गुंडांना ती सगळी माहिती देते. तेव्हा ते म्हणतात, ठीक आहे, आज तुमचं काम होऊन जाईल, असं म्हणून आता ते लोक फोन ठेवून देतात. दुसरीकडे मात्र आता इकडे शिवांगी सुद्धा कोर्टामध्ये आलेली असते आणि शिवांगीला बघताच अबोली तिच्या समोर जाऊन उभी राहते. त्यानंतर अबोली तिला अनेक प्रश्न विचारते आणि तेव्हा मात्र शिवांगी तिला सांगू लागते, मी खरं सांगते आहे. तर अबोली म्हणते की यापुढे तू माझ्यापासून काही लपवणार नाही. तर तेव्हा शिवांगी म्हणते, कधीच काही लपवणार नाही. अबोली म्हणते, पण अजूनही तू मला सगळं खरं सांगते आहे ना? तर तेव्हा शिवांगी म्हणते, हो मी तुम्हाला सगळं खरं सांगते आहे, असं म्हणून आता त्या दोघी बोलत असतात. पुढे अजून अबोलीला काही बोलायचं असतं, तेवढ्यात मात्र ॲडव्होकेट संजीवनीला तिथं बघताच आता अबोली शांत होते आणि त्यानंतर लगेचच ॲडव्होकेट संजीवनी म्हणते की काल मी तुला एवढं समजावलं पण त्या गोष्टीचा काहीच फायदा झाला नाही ना. तर अबोली मात्र तिच्याकडे आश्चर्याने बघते. तर पुढे ती म्हणते, कसं आहे ना, अजूनही सिद्ध झालेलं नाही, तर काही लोकांचा जीवन मरणाचा प्रश्न असतो. तेव्हा मात्र आता ती म्हणू लागते, काही लोकांचा जीवन मरणाचा प्रश्न असतो, पण तू अशा व्यक्तीची साथ देते आहे ना ज्यांनी खूप लोकांचे जीव घेतलेले आहे, ही गोष्ट तुला कळत नाही का? तेव्हा अबोली म्हणते, हो पण तसं अजून सिद्ध झालेलंच नाही ना. तर तेव्हा मात्र आता लगेचच ती म्हणू लागते तसं सिद्ध झालं नाही म्हणजे? तर अबोली म्हणते, तसे पुरावे भेटले आहे का? तुम्ही कोर्टामध्ये तसे पुरावे सादर केले आहे का? पण तुम्ही काळजी करू नका आणि काय आहे ना ते आता आपण बोलूच, पण फक्त जज साहेबांना येऊ द्या, असं म्हणून आता ती पुन्हा संजीवनीशी बोलायची टाळते. इकडे मात्र संजीवनीला तिच्या बोलण्याचा काहीच अर्थ लागत नाही. एवढं सांगितलं तरी सुद्धा अबोली माघार घ्यायला तयार नसते या गोष्टीचं. आता मात्र संजीवनीला फारच विचित्र वाटत असतं, आश्चर्य वाटत असतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र कोर्टामध्ये सिद्ध करते आणि त्यानंतर मात्र ती सांगू लागते की त्या व्हिडिओमध्ये ती मुलगी पाठमोरी दिसते आहे, कुठेच शिवांगीचा चेहरा आपल्याला दिसत नाही. त्यामुळे ही गोष्ट अजिबातच सिद्ध होत नाही की हे सगळं शिवांगीनेच केलेलं आहे, ती निर्दोष आहे. तेव्हा मात्र आता संजीवनी तिला म्हणते शक्यच नाही आणि तीच आहे ती खुनी, असं म्हणून आता त्या दोघींचा वाद सुरू होतो. तेव्हा मात्र आता शिवांगी तिला म्हणते, जर असंच असेल ना तर मी सिद्ध करेल. तर आता लगेचच अबोली तिला म्हणते, आहे का तुमच्याकडे तसे पुरावे? तेव्हा मात्र आता लगेचच तिला संजीवनी उत्तर देते की मी तुला पुरावे देईल, तुला पुराव्यांवर फार विश्वास आहे ना, तर मी तुला पुराव्यानिशी या कोर्टामध्ये सिद्ध करून दाखवेल की शिवांगीच मात्र आता हे सगळे केलेले गुन्हेगार आहे आणि आता तिला कोणीच वाचवू शकत नाही. आणि आता सगळ्या कोर्टामध्ये मात्र संजीवनीने तिला मोठं चॅलेंज दिलेलं असतं आणि हे ऐकून मात्र आता अबोलीसुद्धा विचारात पडते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.